सरिता, अमरावतीतले पंजाब उईके यांना देखील वीरमरण आलेलं आहे. एकंदरीतच काय पार्श्वभूमी राहिली त्यांची?
अत्यंत दुर्दैवी अशी परिस्थिती आपल्याला सध्या नांदगाव खांडेश्वर या अमरावती जिल्ह्यातल्या गावात पाहायला मिळते आहे. ह्या परिवाराला अजून कोणीही ऑफिशियली कळवलेलंच नाहीये की काय घडलेलं आहे ते, आणि त्यामुळे आपण बघतो आहोत की इथं परिवार जो आहे तो गाव इकडे जमल्यामुळे परिवार परिवाराला कळलेलं तर आहे की काहीतरी झालंय, मीडियामधनं ही नावं समोर आलेली आहेत, मात्र भीती मनात आहे आणि एकीकडे आशा आहे, मात्र मन हे मानायला तयार नाहीये परिवाराचं का अशा पद्धतीची कुठलीही घटना घडली आहे. आपण सुद्धा हे नाव जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत चालवलं नाही. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट जी ह्या परिवाराबरोबर आता घडली ते हे आहे का जे नावांची लिस्ट आली त्या नावामध्ये नाव चूक आलेलं होतं. जानराव उईके हे नाव आलं होतं, जे पंजाबच्या वडिलांचं नाव आहे, ते सुद्धा सेनेत होते. त्यामुळे मी तर जिवंत आहे असं म्हणून ते स्वतःला कुठंतरी दिलासा देते आणि माझा मुलगा नसणार या आशेवर खरं तर त्यांचा जीव हा सध्या टांगतीला आहे. मात्र अजूनही कुठलंही ऑफिशियल टीम इथे आलेली नाही आहे. गाव मात्र त्यांना त्यांच्या घरासमोर गोळा झालेला आहे. कोणाच्या सुद्धा हे एवढं धाडस होऊ शकत नाहीये की त्यांना ह्या बाबतीत काहीही सांगावं. आपण बघतो आहोत निवृत्त सेनेतीलच एक व्यक्ती आपल्याकडे आहे. या गावातील जवळजवळ चार लोक सेनेत आहेत. परिवाराशी आपण बोलला आहात, काय मनस्थिती आहे ती सांगा.
इथे नांदगाव नगरीमध्ये ही दुःखद घटना ऐकायला मिळाली, परंतु या दुःखद घटनेचं क्लॅरिफिकेशन, ज्याला आपण म्हणतो सांत्वन, ऑफिशियल न आल्यामुळं सर्व लोक अचंबात पडले होते. परंतु जवळजवळ ही खातरजमा झालेली आहे की ही ती ती व्यक्ती आहे नांदगाव खंडेश्वरची आणि खंडेश्वर भगवान चा खंडेश्वराचा जवान आज शहीद झालेला आहे. त्या शहीदाबद्दल आमच्या नांदगाववासियांचे आणि सर्वांचे खूप आभार आहे. आज पंजाब जानरावजी उईके हे शहीद झालेले आहे, तर त्यांच्या शहीदाबद्दल आणि ही जी दुःखद घटना घडली, कारण की सध्याचे वार आधीचे वार होते तलवारीचे, बंदुकीचे, आमना सामनाचे, परंतु सध्याचं हे जे युद्ध आहे हे काय आहे, आत्मघाती. या आत्मघाती हल्ल्यामध्ये नांदगाव खंडेश्वर नगरीचा जो जवान आहे, जो शिपाई आहे, तो शहीद झाला. त्याला नक्कीच स्वर्गामध्ये चांगली जागा मिळेल आणि नांदगाव खंडेश्वर वासियांचं आणि तमाम परिसरातील लोकांचं यामध्ये नाव उज्ज्वल होईल आणि त्याला त्या स्वर्गामध्ये चांगलं स्थान मिळेल.
त्याचे मित्र सुद्धा, पंजाबचे मित्र जे लहानपणापासून त्याच्याबरोबर होते ते सुद्धा इथे आहे. अजून एक गोष्ट जे हे सांगतात आणि ज्याचं खूप दुःख या लोकांना आहे ते म्हणजे सव्वीस वर्षीय पंजाबचं नुकतंच लग्न ठरलं होतं, साक्षगंध सुद्धा व्हायचा होता. इथे मित्र परिवार आहे, काय म्हणाल?
काय सध्या मी बोलत नाही.
खूप जवळचा मित्र होता विकास, विकास उर्फ पंजाब, म्हणजे दोन्ही नावानं त्याला बोलायचे सगळेजण. खूप शांत आणि चांगल्या स्वभावाचा होता, सगळ्यांना मिळून मिसळून चालायचा. खरं तर म्हणजे हे जे गोष्ट आता घडली, जे न्यूजवर येते, ह्या गोष्टीवर विश्वास नाही की हे खरंच झालंय म्हणून. म्हणजे मन मानायला तयार नाही की हे घडलं, पण देव करो असो नाही भाऊ, पण झालंय ते. त्याचं दोन तीन महिन्याआधी नुकतंच लग्नही जुळलं होतं, म्हणजे फायनल झालं होतं, पण ते बहुतेक आता ते नाही होणार. चला सो.
आपण सुद्धा लहानपणापासून बघत आला आहात, काय सांगाल त्याच्या स्वभावाबद्दल, त्याच्या अभ्यासाबद्दल, त्याच्या आवडींबद्दल?
अतिशय सुस्वभावी, सर्वांना मानसन्मान देणारा, अतिशय नम्र अशा प्रकारचा हा युवक होता. परिसरामध्ये त्याचा अतिशय मोठा मित्रपरिवार होता. इथे सुट्ट्यांमध्ये आल्यानंतर सगळ्या मित्रांसोबत, सगळ्या नातेवाईकांसोबत अतिशय सौहार्दाचे चांगले संबंध त्याचे असायचे. आज ही बातमी नांदगावमध्ये धडकताच सर्व नांदगाव आणि तालुक्यातले लोक इथे येऊन येत आहेत. आमच्या गावचा एक मुलगा शहीद झाला आणि त्याबद्दल ही गोष्ट ऐकून संपूर्ण नांदगाव आणि परिसर इथे शोकाकुल झालेला आहे आणि कुठेतरी एक अभिमानाची भावना की देशाच्या संरक्षणामध्ये आमच्या गावचा मुलगा शहीद झाला. परंतु अजूनही निश्चितपणे अधिकृत नोट या संबंधीची नाही. घरचे लोक सुद्धा संभ्रमात आहे. नावाच्या बाबतीतलं कन्फ्युजन होत आहे. या निमित्तानं शासकीय यंत्रणा आणि प्रशासन यंत्रणा यांची एक मोठी त्रुटी समोर येत आहे. कशा प्रकारे एक मुलगा देशासाठी शहीद होतो आणि त्याच्या घरापर्यंत पोहोचण्याची यंत्रणा सुद्धा तशा प्रकारची अद्ययावत आपण केलेली नाही आहे.
बिलकुल आपण बघतो आहोत दीपक, मात्र एबीपी माझानं या नावाचा खुलासा तेव्हाच केला जेव्हा याचं कन्फर्मेशन अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं आलं.
हम्म.
तोपर्यंत आपण हे नाव समोर केलेलं नव्हतं. मात्र गावामध्ये अजूनही आशा कशी पल्लवित आहे हे सुद्धा आपल्याला इथं दिसतं आहे. एकीकडे या वीर मरणाबद्दल लोकांना अभिमान सुद्धा वाटतो आहे, मात्र दुसरीकडे हा आपला नसावा अशी आशा सुद्धा कुठंतरी आहे. दीपक.
निश्चितच सरिता, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.